सर, सुरभीताईंबरोबर तुमचा अनुभव कसा होता? सातारची अभिनेत्री आज मराठी चित्रपट इंडस्ट्रीमध्ये काम करते आहे. पप्पांनी त्याच्या वाईट खूप छान दिलं, त्यांना खूप समाधान वाटलं पहिल्या दिवशी ते शोला आलेले.
हो,
तर आपलं आपलं सर कसं वाटतंय? एक
मला खूपच आनंद झाला. आम्ही आमचे खूपच घनिष्ठ संबंध झाले त्यामुळे आम्ही बिकम बेस्ट ऑफ फ्रेंड्स.
क्या बात आहे.
आणि आई तिची पहिली फिल्म आहे असं वाटत नाही.
हा, तेच मी तेच म्हटलं की ह्याच्या आधी तुम्ही खूप छान मालिका केल्या असतील, एक दोन नाही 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 केल्या असतील असं वाटतंय तुमचं काम बघितल्यानंतर, एक दोन पिक्चर असं वाटतंय.
It's very हां नाही, मी काही नाही केलं. हो,
आणि सर तुमचं सौंदर्याचं रहस्य काय सर? एक दोन मिनिटं तुम्ही सांगू शकाल?
माझं मला नाही वाटत मी फार सुंदर आहे.
फिटनेस तुमचं काय? नाही अहो सर, माझी माझी बायको सर, माझी मिसेस ना तुमच्याबरोबर फोटो काढली, ती म्हटली नाही तुम्ही प- मला फोटो तुम्ही नाही इथनं जायचं नाही म्हटली मिसेस माझी.
मला खूप मेहनत घ्यावी लागते. आम्ही काढला की तुमच्या मिसेस फोन.
नाही काढला की तर ती तर रहस्य एक दोन मिनिटं सर, एका सेकंदामध्ये काय?
हां, नाही, ती दैवी देणगी आहे माझी, बहुतेक वडिलांकडनं आलं.
क्या बात आहे, क्या बात आहे सर. खूप साऱ्या शुभेच्छा इथून पुढच्या सर्व पिक्चरसाठी. Thank you, thank you so much.
Yes yes, खूप खूप धन्यवाद.
Yes yes yes. मित्रांनो नमस्कार, मी आत्ता आहे सेवन स्टार सातारा या थिएटरच्या ठिकाणी, एस टी स्टँड. तर मित्रांनो, मागच्या वेळेस मी बोललेलो आपणास की सेवन स्टार या ठिकाणी मराठी फिल्मचे पोस्टर लागत नाहीत, पण मित्रांनो काही कारणास्तव जिथे ते पोस्टर लावतात त्या ठिकाणी तिथून पोस्टर दिसत नाहीत, म्हणून जिथून आपण तिकीट काढण्यासाठी जातो त्या ठिकाणी थिएटरच्या वतीने पोस्टर लावलं जातं. आपण बघूया ते कुठं लावलं जातं, चला. तर मित्रांनो, मी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी पोस्टर लावली जातात. आज आहे एक राधा एक मीरा फिल्मचं पिक्चर, पण ॲक्च्युअल पोस्टर जे आहे ते फ्रंटला या ठिकाणी ते लावलं जातं. तर त्या दिवशी बाय मिस्टेक माझ्याकडनं ते राहिलं, कारण इथून लोकांना ते पोस्टर दिसतं, तिकीट काढायला लोक जातात त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे समोरून लोकांना हे पोस्टर व्यवस्थित दिसतंय.
किरण पाटील, संचालिका मीनाक्षी पाटील मॅडम, त्याचबरोबर प्रकाश पाटील या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
सक्सेस अबॅकस तर्फे या ठिकाणी आज सर्व फ्रँचायझी ओनर पालक यांच्यासाठी आज खास करून एक राधा एक मीरा हा मराठी चित्रपट या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या चित्रपटामध्ये गश्मीर महाजनी, मृण्मयी देशपांडे आणि आपल्या सातारची लाडकी लेक सुरभी भोसले यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. तसेच या फिल्मचे डायरेक्टर महेश मांजरेकर सर, त्यांच्या मिसेस मेधा मांजरेकर मॅडम यांनी खूप छान काम केलेलं आहे. तरी हा पिक्चर खूप बघण्यासारखा आहे, जुन्या आठवणींना उजाळा यातून मिळणार आहे. मृण्मयी देशपांडे हिचंही खूप छान काम याच्यामध्ये आहे. संदीप पाठक आहेत. तरी फॅमिलीने बघण्यासारखा हा खूप छान असा पिक्चर खास सक्सेस अबॅकस चे चेअरमन श्री किरण पाटील सर यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी आज होतं. तर त्यांचे खूप आभार, कारण ते एक मराठी चित्रपटा चित्रपटाला एक चांगल्या लोकांपर्यंत, एक फॅमिलीपर्यंत पोहोचावा यासाठी सक्सेस अबॅकसचे चांगले प्रयत्न या ठिकाणी आहेत. तर त्यांचंही यापुढे प्रोत्साहन असणार आहे की जेणेकरून मराठी चित्रपट प्रत्येक घरामध्ये पोहोचावा आणि प्रत्येक फॅमिली मेंबरने तो पाहावा, यासाठी सक्सेस अबॅकसचे छानसे प्रयत्न इथून पुढेही या ठिकाणी राहणार आहे. तरी काही वेळातच अर्थातच साडे अकरा वाजता हा सुरू शो सुरू होईल आणि काही वेळातच या फिल्मचे सेलिब्रिटी अभिनेते गश्मीर महाजनी सर हे या ठिकाणी येतात. त्याचबरोबर सातारची अभिनेत्री सुरभी भोसले मॅडम यांची उपस्थिती या ठिकाणी असणार आहे. तर काही वेळातच या ठिकाणी येतील. तर सर्वांचे धन्यवाद, आपण या ठिकाणी वेळात वेळ करून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल. काही वेळातच या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम सुरू होईल. धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी यांचं स्वागत करायचंय. पाहिलं थोडं मागं सारखं सगळे. एक राधा एक मीरा या चित्रपटातील सक्सेस अबॅकसचे चेअरमन सन्माननीय किरण पाटील सर आणि हिरकणी महोत्सवाच्या प्रमुख जयश्री शेलार मॅडम यांच्या सहयोगातून या चित्रपटाचं या ठिकाणी प्रमोशन आणि शोचं आयोजन पालकांसाठी केलेलं आहे. मी सर्वप्रथम सक्सेस अबॅकसचे चेअरमन सन्माननीय किरण सरांना विनंती करतो की आपण त्याचबरोबर मीनाक्षी मॅडमला विनंती करतो की सातारची सुकन्या सुरभी भोसले मॅडम यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं. यानंतर मी प्रकाश सरांना विनंती करतो, सातारची ओळख अर्थात कंदी पेढे, कंदी पेढे देऊन उपस्थित कलाकारांच्या चेहऱ्यावरती गोडवा आपण आणायचा. सातारची ही ओळख आहे कंदी पेढे आणि कंदी पेढे देऊन या ठिकाणी मी सन्माननीय किरण सरांचे वडील प्रकाश सर यांना विनंती करतो की आपण त्याचबरोबर माधुरी मॅडम विनंती करतो की आपण सुरभी मॅडमचं या ठिकाणी पेढे देऊन स्वागत करायचं.
कोण कोण? हो हो.
त्यानंतर आमचे पालक राजेंद्र शिंदे सर, एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. यानंतर पंजाबी दरबार ढाबाचे
हो, मला मुंबईला पोचायचं आहे, त्यामुळे पटकन. नाही नाही, म्हणजे थोडक्यातच बोलेन, कारण सगळ्यांना सगळ्यांनी चित्रपट पाहावा आता लवकर अशी इच्छा आहे. अं, काही नाही, गेल्या वर्षी फुलवंतीमध्ये शास्त्री बुवा म्हणून पाहिलं, यावर्षी अं, एका राधेचं आणि मीरेचं कृष्ण म्हणून पाहणार. त्यातली राधा म्हणजे इकडे आहेत सोबत सुरभी. सो मी याहून जास्त नाही बोलणार. हलकी फुलकी रोमॅन्टिक लव्ह स्टोरी आहे. अडीच तास तुमचे छान जावं हीच इच्छा आणि चांगले जातील अशी खात्री आहे. चित्रपट एन्जॉय करा आणि आपण भेटू लवकर.
इकडे फिरव का बाहेर
थोडं सुरभीला आता बोलू दे आणि तो थोडक्यात व्यवस्थित सविस्तर बोलेल, कारण ती आहे सातारचीच आणि अं, मी येतो जेव्हा जेव्हा येतो त्यामुळे खूप चांगली मैत्रीण आहे, खूप चांगली व्यक्ती आहे, खूप छान आदरातिथ्य करते, खूप छान मस्त मटण खायला घालते आल्यावर, त्यामुळे प्रशंसा केलीच पाहिजे खूप.
गश्मीर.
हां, सो शेअर your thoughts.
मटण खाऊन आलाय ऑलरेडी.
हो,
पंजाबीवाल्यांनी बोलवलेलं तुम्हाला जेवायला.
पुढच्या वेळेला मी त्यांना सांगितलं आणि मी येणार, मी बोललो येणार म्हणजे नक्की येणार.
अं, स्नेहल मॅमचा सत्कार घ्या.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
या.
आज पहिल्यांदा असं झालंय की मला असं वाटलं की मी गश्मीरला इंट्रोड्यूस करून देऊ, कारण की तुम्ही सगळेजण बऱ्यापैकी सगळेजण माझ्या ओळखीचे आहात. साताऱ्याला आल्याचा विशेष आनंद आहे आणि आम्ही सातारा मुद्दाम शेवटच्या टप्प्यात ठेवलं होतं, कारण की आम्हाला माहित होतं की इथला प्रतिसाद चांगलाच असेल, उत्स्फूर्त असेल. मी पहिल्यांदा तुम्ही हिरोईन म्हणून तुम्ही मला पाहणार आहात, वेगवेगळ्या अ, सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही मला पाहत असता. तर I hope तुम्हाला हा चित्रपट आवडेल. गश्मीरनी सांगितल्यासारखं एकदम लाईट हार्टेड छान रोमॅन्टिक पिक्चर आहे. दोन तासांनी स्माईल करत गाणी गुणगुणत बाहेर बाहेर याल. आणि I hope बाकीच्यांना पण सांगाल, आज सगळे लेडीज आले स्पेशली तुझ्यासाठी. तर नेक्स्ट टाइम तुमच्या अहोंना, मित्रांना, सगळ्यांना घेऊन पिक्चर बघायला या आणि I hope you enjoy. तुम्हाला पिक्चर आवडला तर आम्हाला प्रतिक्रिया इंस्टाग्रामवर किंवा बुक माय शोवर आवर्जून कळवा. Thank you आणि एन्जॉय. आणि अ, मला ऑर्गनायझरचं विशेष कौतुक करायचं आहे, सरांचं पण, मॅडमचं पण, पण की तुम्ही सगळे एवढे छान प्रोग्राम्स ऑर्गनाईज करता सगळ्या लेडीजसाठी. नेक्स्ट टाइम थोडे जेंट्सना पण इन्व्हॉल्व करून घ्या.
अं, मला दोन शब्द बोलायचे होते. खरं तर आम्ही मराठी मूवी प्रमोट करण्यासाठी हे सगळं करतोय. हिंदी मूवी ऑलरेडी सगळे बघतात, मराठी मूवी छान होतात. आणि आमचा हेतू तो आहे की मराठी प्रमोट झालं आणि तुमच्या दोघांना तुमच्या सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मी
आपल्या आपल्या सक्सेस अबॅकस संस्थेतर्फे गश्मीर महाजन सर आणि सुरभी भोसले यांच्या साताऱ्यामध्ये स्वागत करतो. सुरभी भोसले आपल्या साताऱ्यात आहेत, आम्हाला अभिमान आहे. आणि तुम्ही एका कार्यक्रमात तुमचा उल्लेख केला की आम्हाला पुढे आहे, आपल्याला अभिमान आहे. अं, तर जसं मॅडमनी सांगितलं की आता हा शो अरेंज करण्यामागे आपल्या सक्सेस अबॅकसचे तीन उद्देश होते. एक म्हणजे मराठी चित्रपट आणि कलाकार यांना आपणच प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता आजकाल आपले लोक म्हणतात की आम्ही मराठी नाही बघत, तर तसं न होता दर्जेदार कलाकृती जर आपल्या ह्याच्यात पण निर्माण होतात, जसं मागं फुलवंती झाला, भले आपण थोडी मराठी इंडस्ट्री प्रमोशनला कमी पडत असेल, पण जर दर्जेदार चित्रपट निघत असेल तर आपण प्रेक्षकांनी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. हा एक उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे की आज तुम्ही महिला वर्ग बघताय, तर आता ओटीटीमुळे चित्रपट घरात बसून पिक्चर नाही, घरात ओटीटीवर हॉटस्टारवर पिक्चर बघतात, तर त्यांनी परत चित्रपटात घरात येऊन पॉपकॉर्न खा चित्रपट बघण्याची मजा अनुभवली पाहिजे, ती सवय लागली पाहिजे. दोन महिन्यात एकदा तरी एखादा चित्रपट बघायला यावं आणि विशेष करून मराठी यावं, हा दुसरा उद्देश. आणि तिसरा उद्देश की सक्सेस अबॅकस पण डायरेक्टली डायरेक्टली जास्त प्रमोशन होत आहे. आता स्वार्थ परमार्थ ह्या तीन उद्देशातून केलेला आहे. कलाकारांना, निर्मात्यांना हे सांगणे की तुम्ही दर्जेदार चित्रपट निर्मिती करा, मराठीला पण खूप अजून चांगले दिवस नक्की येतील. आणि आपण फक्त कलाकारांनी, निर्मात्यांनी प्रमोशनला कमी नाही पडलं पाहिजे. आज कुठेही बघा, आता जो आगामी चित्रपट येतो त्या लोक ट्रेनिंग येत आहेत, कलाकार येत आहेत आणि प्रमोशन करतात आपण. आणि मला विशेष आभार व्यक्त करायचे की आज इतके मोठे सेलिब्रिटी सातारसारख्या ठिकाणी आले चित्रपटाच्या प्रमोशन, तर ते तुमचं विशेष कौतुक आहे की तुम्ही छोट्या सिटीमध्ये सुद्धा लोकांना तुम्हाला बघण्याचा आनंद भेटतो आणि तुम्ही प्रमोशनच्या निमित्त छोट्या सिटींना पण भेटत नाही. धन्यवाद.
ये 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 लवकर ये. हो, बस आलो.